मित्रांनो, जर कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर त्यावर शांतपणे आणि प्रभावीपणे प्रतिक्रिया देणे महत्त्वाचं आहे. स्वतःचं रक्षण करणे आणि सुरक्षित राहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना शांतपणे कसं शिकवायचं ते जाणून घ्या. त्याचे दहा उपाय. तुम्ही कधी असं कोणीतरी भेटले का जो सतत तुम्हाला त्रास देतोय, तुमच्या चुका काढतोय, सार्वजनिक ठिकाणी अपमान करतो आणि असं करून तुमचं मनोबल खाल्लं जातं? मग मनात येतं की बॅग घे, रिझाईन कर आणि या त्रासदायक लोकांपासून दूर जा. पण मित्रांनो थांबा, जर तुम्हाला या लोकांचा शांतपणे बदला घ्यायचा असेल तर हुशारांनी विचार करा, कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही तर मजबूत असणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दहा जबरदस्त उपाय जे वापरून तुम्ही त्रास देणाऱ्यांशी न बोलता त्यांना उत्तर देऊ शकता, गेम ओव्हर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी असा एक उपाय सांगणार आहे जो फक्त मोठ्या लोकांना माहीत आहे, सामान्य लोकांना नाही. नंबर एक, यश हा सर्वोत्तम बदला आहे. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुम्हाला विचलित करायला नकारात्मक बोलतील. पण लक्षात ठेवा, जे लोक तुम्हाला तोडून पाहतात ते तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हेच खरे शस्त्र आहे. कल्पना करा, एखादं गरुड आकाशात झेप घेत आहे आणि खाली कावळ्यांच्या टोळक्याने त्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही मित्रांनो. उलट तो आकाशात आणखी उंच भरारी मारेल. तसंही तुमचं तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका आणि स्वतःच्या यशाच्या शिखरावर घेऊन जा स्वतःला. तुमचं उंच जाणं म्हणजेच त्यांना खाली ठेवण्याचं कारण बनेल. दोन, शांत राहून त्यांना धक्का द्या. कधीकधी उत्तर न देणं हेच सर्वात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कधी तुम्हाला कोणाला कोणी जाणीवपूर्वक त्रास देतं आणि तुमचं संतुलन बिघडवू पाहतं, ढासळवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि तुमच्या मार्गावर चालत राहिलात तर ते खरंच हादरतात. मराठीत एक म्हण आहे म्हणे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही तर शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतं त्याने काही फरक पडत नाही, कारण त्यांचं लक्ष वेगळं असतं. तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांच्यासाठी तुम्ही वेळ खर्च करू नका.
स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करायचं. स्वतःचं खरं मूल्य समजून घ्या. ताणतणाव देणारे लोक तेव्हाच परिणामकारक ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. जर तुम्हाला त्यांचं म्हणणं, टीका किंवा वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचा आत्मविश्वास, आत्मभान आणि निर्णयशक्ती कमी करतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत कळली की दुसऱ्यांच्या बोलण्याचं महत्त्व आपोआप कमी होतं. सोनं जर चुकून चिखलात पडले तर त्याची किंमत कमी होत नाही, कारण त्यांचं मूल्य स्थिर असतं. तसंच तुम्ही की तुम्ही कितीही टीका करू द्या, अपमान करू द्या किंवा दुर्लक्ष करू द्या, तरी तुमचं मोल काही कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी समजत नाही. चार, गोष्टींना उत्तरं द्या, शब्दांना नाही. एखादाही सहकारी तुमचं योगदान कमी समजतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा बहुतेक पहिली प्रतिक्रिया असते त्याला तोंड भरून उत्तर द्यावं. पण खऱ्या तगड्या खेळाडूचं उत्तर वादातून नाही तर कामातून असतं. कृतीतून दिलेलं उत्तर नेहमी लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो. तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीत मेहनत करत राहता, रिसर्च करता, प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळी सगळ्यांसमोर दमदारपणे सादर करता, तेव्हा त्या माणसाला बोलण्याची सुद्धा जागा उरत नाही. शब्दात वाद वाढतो आणि कृतीतून आपण आपली काबिलियत सिद्ध करतो. असा एक वेळ येते अशी एक वेळ येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतलेली असते असते तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करायला लागतात. पाचवा आहे सोशल डिस्टन्सिंग. आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक आजारांपासून बचावासाठी पाळतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. काही लोक मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारामुळे अपमान होतो. वागणुकीमुळे किंवा सततच्या टीकामुळे मन थकून जातं आपलं, आत्मविश्वास कमी होत जातो. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून काही अंतर ठेवायचं, म्हणजे सोशल डिस्टन्स ठेवायचा. हीच खरी मानसिक स्वच्छता आहे. आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून दूर राहणं गरजेचं आहे. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग म्हणजे स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर पद्धत आहे. कधीकधी थोडा विनोद वापरा. तणाव, टोमणे, अपमान याला नेहमी रागाने किंवा शांतपणे उत्तर देणं गरजेचं नाही. कधीकधी हसून उत्तर देणं शहाणपणाचं लक्षण असतं. आणि आठव आठवा आठवण ठेवा, तुमची ताकद म्हणजे तुमचा आत्मविश्वास आहे. टेन्शन देणाऱ्यांना असं वाटलं वाटतं की तुम्ही रागाल, भांडाल, पण जर तुम्ही स्वतःला कंट्रोल केलं तर हळूहळू भांडणात रसच कमी होऊन जाईल. जर तुम्ही शांत राहिलात आणि स्वतःवर नियंत्रण ठेवलं तर लोकांचा सगळा प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती ती वेळ असते जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा असते. वादात उडी मारणं सोपं आहे, पण शांत राहून पुढे जाणं हे खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं. आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना परवानगी देत नाही.
योग्य वेळी समर्पक उत्तर द्या. जेव्हा कोणी तुम्हाला जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनांनी भरून ताबडतोब उत्तर देणं मूर्खपणाचं ठरू शकतं. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य ठिकाण आणि योग्य शब्दांची निवड केली तर तुमचं उत्तर फक्त प्रभावी नाही तर लक्षात राहील असंही ठरू शकतं. समजा एखाद्या मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्यांनी त्यावर हसून टाळाटाळ केली, तर तुम्ही ताबडतोब प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामात सुधारणा करायला लागा. नंतर पुढच्या प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सगळ्यांना उपयोगी ठरेल तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळी सुचवली होती. एवढंच म्हणणं पुरेसं ठरतं त्यावेळेस. तुमचं उत्तर इतकं प्रभावी असावं की समोरच्याला पुढच्या वेळी बोलायच्या आधी शंभर वेळा विचार करावा लागेल. वेळ देऊन विचार करावा लागेल त्यांना. स्वतःमध्ये गुंतून राहा, दुसऱ्यांमध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर त्यांना दुर्लक्ष करून स्वतःच्या वाढीवर, स्वतःच्या प्रगतीवर काम केलं तर त्यांना तुमचं अस्तित्व वेगळं वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार नकार दिला, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर न देता रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर योग्य होईल. सहा तर सहा महिन्यात तुमची व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलून जाणार आहे. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात. वेळच दाखवेल तुमचं खरं मूल्य. कधी कधी काही बोलायचं नसतं, फक्त वेळेवर बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण देईल. सुरुवातीला शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत होता तेव्हा अनेकांनी त्याला नाकारलं होतं. अभिनेत्यासारखा दिसत नाही, एक्सप्रेशन नाही चेहऱ्यावर, कोण बघणार तुझा पिक्चर असं म्हणायचे. पण तो काही न बोलता काम करतच राहिला. ज्यांनी त्याला नाकारलं आज आज तेच लोक त्याचं कौतुक कर कौतुक करतात आणि उदाहरण देतात. काही लढाया शब् शब्दांनी जिंकता येत नाहीत, त्या वेळेने जिंकाव्या लागतात. जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुक करतील. तुमचं मन, संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस शब्दांनी मोठा होत नाही तर त्याच्या कृतीने महान बनतो. मित्रांनो, आपण दररोज विविध सकारात्मक विचारांसोबत भेटतोय. तुमचं जीवनही असं अशा सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरापुढे प्रार्थना. श्रोत्यांना आजचे विचार तुम्हाला आवडले आणि पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.